कुची येथील सर्वसामान्य कुटुंबातील अनिकेत पवार या युवकाने प्रामाणिकपणाचा आदर्श घालून दिला आहे. त्याला सापडलेली 3.5 तोळ्याची 3.5 लाख रुपये किमतीची सोन्याची चेन त्याने प्रामाणिकपणे त्रिमूर्ती ज्वेलर्सचे मालक महादेव गुरव यांच्याकडे सुपूर्त केली. त्याच्या प्रामाणिकपणाचा आदर्श घेण्यासारखा आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुची येथील त्रिमूर्ती ज्वेलर्सचे मालक महादेव गुरव यांची हरवलेली 3.5 तोळ्याची सुमारे 3.5 लाख रुपये किमतीची सोन्याची चेन येथीलच सामान्य कुटुंबातील अनिकेत पवार या युवकास सापडली. त्याने क्षणाचाही विलंब न करता ती सोन्याची चेन त्रिमूर्ती ज्वेलर्सचे मालक महादेव गुरव यांची असल्याचे समजताच तात्काळ त्यांच्याकडे नेऊन सुपूर्त केली. आजच्या स्पर्धात्मक आणि भौतिक जगात असे प्रामाणिकपणाचे दाखले दुर्मिळ होत चालले असताना पवार याच्या या कृतीचं ग्रामस्थांकडून कौतुक होते. त्याच्या या कार्यामुळे प्रामाणिकपणाचं महत्त्व अधोरेखित झालं असून तरुण पिढीसाठी एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने अनिकेत पवार यांचा माजी सभापती एम. के. पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सहदेव गुरव, उपसरपंच जयसिंग पाटील, माजी सरपंच लक्ष्मण पवार, विकास सोसायटीचे उपाध्यक्ष अशोक रंगराव पवार, बाबूराव सूर्यवंशी, मोहन पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सूरज पाटील, हनुमंत पाटील, सुखदेव मंडले, योगेश कुलकर्णी उपस्थित होते. तसेच वैष्णवी उद्योग समूहाचे मालक अनिकेत हसबे यांनीही अनिकेतचा सत्कार केला. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि उपस्थित ग्रामस्थांनी त्याच्या प्रामाणिक वागण्याचं कौतुक आणि अभिनंदन केलं. समाजामध्ये प्रामाणिकपणा अजून जिवंत आहे हे अनिकेत पवार याच्या कृतीतून दिसून आले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
प्रसिद्धीच व्हायला पाहिजे.
आज कुची ग्रामपंचायतमध्ये मंगलमूर्ती ऑटो गॅरेज, कवठेमहांकाळ कॉर्नर इथं असणारं त्यांचे मालक अनिकेत पवार यांना काल 5च्या दरम्यान 3.5 तोळ्याची चेन सापडली होती आणि ती चेन याच कुची गावातील महादेव गुरव आहेत, त्यांची ती चेन त्यांना सापडली. तर त्यांनी 5 वाजता पडलेली चेन साधारणतः 8, 8:30च्या दरम्यान ते हुडकायला गेल्यानंतर अनिकेत पवार यांनी प्रामाणिकपणे मला ही चेन सापडली आहे असं त्यांना सांगितलं. तर आजच्या युगामध्ये खऱ्या अर्थानं अशी प्रामाणिक युवक तयार होणं खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. अलीकडच्या काळामध्ये 10 रुपये जर कोण पडलं तर देण्याची भावना त्याच्या मनामध्ये नसते, पण साधारणतः 3.5 तोळे म्हणजे 3.5 ते 4 लाखाचा ऐवज त्यांनी प्रामाणिकपणे दिलेला आहे. खरंच त्यांच्या या निस्वार्थ भावनेला आणि जो त्यांनी प्रामाणिकपणा दाखवलाय त्याच्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज त्याचा ग्रामपंचायत कुचीमध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. आणि त्यांनी व्यवसायात उत्तरोत्तर प्रगती करावी आणि आज त्यांनी जो प्रामाणिकपणा दाखवला ते येणाऱ्या काळात तरुण पिढीने त्याचा आदर्श घ्यावा असा प्रामाणिकपणा त्यांनी दाखवलेला आहे आणि तो सर्वांनी आदर्श घ्यावा अशी आमची सर्वांची नम्रतेची विनंती.
येतोय का मी?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.